ठीक आहे, चला आपण सुरू करू. आता मला सांगा पहिले, सगळ्यात पहिले, आता इथं फक्त स्टुडंट आहेत की सगळे आहेत?
कळलं का?
काही सांगा पटकन, बोलत जा. बोलल्याशिवाय कळणार नाही. तुम्ही लाजले तर शिकणार नाही. त्याच्यामुळे जो पण डाऊट असेल तो क्लिअर मला विचारत जा. शिकवतानाही तुम्हाला बोलायची गरज पडेल. ठीक आहे, कारण तुम्ही जर बोलले नाही तर मग मी असं गृहीत धरल की तुम्हाला समजलंय, मग मी पुढे जाईल, मग पुढे जाऊन परत तुम्हाला नेक्स्ट सिलेबसला अडचण येईल. त्यामुळे आताच आपण त्या अडचणी क्लिअर केल्या किंवा डाऊट क्लिअर केले तर तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामुळे बोलायचं नाही. इथे कोणीही काय खूप काही हुशार आहे अशातली गोष्ट नाही. मी पण तुमच्या सोबत शिकतो आहे. ठीक आहे, मी पण वेगळा नाही. एवढाच फरक आहे की काही गोष्टी कदाचित मला जास्त माहीत असतील, तुम्हाला माहीत नसतील. सो प्रत्येकाने बोलायचं. आता मला फक्त एकच सांगा की इंग्लिशमध्ये सगळ्यांना काय काय अडचण येते सांगा. कोण सांगेल? पटापट सांगायचं, आपल्याकडे वेळ नाही, आपल्याला शिकण्यासाठी वेळ द्यायचा आहे जास्त.
Hello sir, I am Bhagyashree.
बोला भाग्यश्री, बोला.
हा, स्पीकिंग मध्ये कॉन्फिडन्स लो होतो.
कॉन्फिडन्स लो होतो. अजून अजून कोणाला काय अडचण? ज्या अर्थी कोणी बोलत नाहीये त्याचा अर्थ असा होतो का फक्त भाग्यश्रीलाच इंग्लिश येत नाही आणि मला इंग्लिश येत नाही, बाकी सगळे इंग्लिशमध्ये परफेक्ट आहे. मग तुम्ही का क्लासला आलेले आहात? कळू द्या जरा मला.
म्हणला.
ओके चलो, पण मी आता पण सांगतो आहे, ठीक आहे, तुमचे पॅरेंट्स तुम्हाला सांगताय बोला बोला, पण काही लोक तरीही बोलत नाहीये. पण एक लक्षात असू द्या, बोलल्याशिवाय तुमच्या शंका ज्या आहे त्या काय म्हणता ना, त्यांचं समाधान निघणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला घडी घडी सांगतो आहे की बाळांनो बोला, तुमच्या शंका असतील त्या सांगा आणि मला मग त्या लेवलने शिकवायला. ठीक आहे, जसं भाग्यश्री मॅडमांनी सांगितलं की त्यांना इंग्लिश स्पीकिंगला बोलताना प्रॉब्लेम येतो, कॉन्फिडन्स नाहीये. ठीक आहे, अशा प्रकारच्या अडचणी भरपूर लोकांना असू शकतात. ठीक आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे का आपण सर्वजण मराठी मीडियमचे, काही लोक असतील इंग्लिश मीडियमचे, I have no doubt about that, but but still remember that thing की आपण सगळेजण मराठी मीडियम मधून आलेलो आहोत आणि आपला सगळा बेस हा मराठी मीडियमचा असतो. पण आजपर्यंत तुम्हाला कोणी घरात मराठी बोलण्याचं शिकवलं का?
सांगा, कधी शिकवलं कोणी मराठी कसं बोलावं? तुम्ही मराठी बोलण्याचा क्लास लावला का? कोणीही लावलेला नसावा.
No.
ठीक आहे, कोणीही लावलेला नसावा, पण तरी आपण शिकलो. कसं शिकलो? तर जर आपण आपलं बालपण आठवलं किंवा लहानपण आठवलं तर साधी गोष्ट आहे की आपल्या घरात जे बोलली जाते जी भाषा, ती आपल्या नेहमी कानावर पडून पडून आपण ती भाषा शिकतो. लहान मूल कसं शिकतं? ऐकून शिकतं. ठीक आहे ना? तर ऐकणं खूप महत्वाचं आहे. म्हणून आजपासून पहिले ही प्रॅक्टिस चालू करा तुम्ही की दिवसातले पाच मिनिटं तरी, दिवसातले पाच मिनिटं तरी मोबाईलवर इतर रील्स, गेम वगैरे खेळण्यापेक्षा पाच मिनिटं इंग्लिशचं काहीतरी वाचा, सॉरी ऐका. काय करा, पाच मिनिटं इंग्लिशचं काहीतरी तुम्ही डॉक्युमेंट, ऑडिओ ऐका किंवा अं, बरेचसे न्यूज चॅनल आहे, फॉर एक्झाम्पल इंडिया टुडे यांच्या न्यूज ऐका इंग्लिशच्या. ठीक आहे, त्याच्याने तुमचं काय होईल, शब्दांशी ओळख होईल आणि तुमच्या मनात तुम्ही आपोआप इंग्लिश बोलायला लागाल. ठीक आहे, तर ही एक प्रॅक्टिस आहे सगळ्यांसाठी की आजपासून सगळ्यांनी सुरू करा. ठीक आहे, मी परत एकदा सांगतोय, जे पण लेक्चर होत आहेत त्याचं फ्रायडेला मी रिव्हिजन घेणार आहे. मी वर्कशॉपमध्ये क्लिअर कट सांगितलं, एक्झाम राहणार फ्रायडेला सगळ्या विषयांची, जे पण तुम्ही पाच दिवस शिकणार त्याची एक्झाम राहणार. हे काय बुवा फ्री आहे म्हणून टाइमपास चाललाय तशातला हा क्लास नाही. ठीक आहे, तर आपण आता जाऊ आपल्या मेन मुद्द्याकडे. आणि ज्या वेळी आपल्याला इंग्लिश बोलायचं असतं त्यावेळी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते माहिती तुम्हाला? आपलं कन्फ्युजन काय होतं की आपल्याला जे बोलायचं आहे ते मी इंग्लिशमध्ये कसं बोलू किंवा मी तिथं कोणते शब्द वापरू, काय वापरू, कसं बोलू, हे खूप कन्फ्युजन असतं. असतं का नसतं? असतं का नसतं?
Yes sir, असतं ना.
असतं.
ठीक आहे, तर ते खूप कन्फ्युजन असतं का मला एखादी गोष्ट बोलाय. तुमच्यापेक्षा दुपारच्या बॅचला सर्व मॅरिड महिला आहेत, स्टुडंटला सांगतोय मी खास करून, पण त्या अतिशय काय म्हणता ना, अं, साधेपणाने जे अडलं ते विचारतात मला. ठीक आहे ना, तुम्ही स्टुडंट आहात, तुम्ही नक्कीच आता शाळेमध्ये जात आहात, तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहे माझी. ठीक आहे ना, त्या फक्त त्यांच्या माहितीसाठी शिकतायत, पण तुम्ही तुमच्या करिअरसाठी शिकतायत. मला म्हणजे मी असं गृहीत धरून चाललोय की संध्याकाळच्या बॅचमध्ये मॅक्झिमम स्टुडंट आहेत, हे मी गृहीत धरून चाललोय. ठीक आहे, त्या त्याच्यामुळे मी यापेक्षा संध्याकाळच्या बॅच कडून ठेवलेली आहे की जास्त क्वेश्चन आन्सर संध्याकाळी होतील कारण स्टुडंट आहे. ठीक आहे, एनिवे let's see. तो आपण इंग्लिश बोलताना सगळ्यात मोठी गोष्ट असते का सपोज आता मी तुम्हाला इथं शिकवतो आहे, तर सगळ्यात महत्वाचा पॉइंट हा आहे की जर मला हे वाक्य बनवायचंय का मी तुम्हाला शिकवतो आहे, ठीक आहे, तर मी हे वाक्य बनवणार कसं? हा सगळ्यात मोठा माझा काय असतो, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो किंवा सगळ्यात मोठं की मला याच्यासाठी मी कोणते वर्ड वापरू, काय वापरू, हे सगळे कन्फ्युजन आपल्याला इंग्लिश बोलताना होतं. आणि हेच कन्फ्युजन आपल्याला दूर करायचंय. मी जे आता उदाहरण घेतलं की मी इंग्लिश शिकवतो आहे, ठीक आहे, तर याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन काय होणार, कोणाला सांगता येईल? सांगता येईल? चुकीचा असो काही असो सांगा बिंदास.
You teach me.
नाही, मी काय बोललो सिराज बाळा की मी इंग्रजी शिकवतो आहे. तू तुझ्या साईडनी बरोबर गेस केलं, पण असं समज का मी इंग्रजी शिकवतो आहे, हे मला ट्रान्सलेट करायचंय.
I teach
I am teaching English.
ठीक आहे, कोणी सांगितलं आता? रिपीट करा one more time.
I am.
Umesh, उमेशने सांगितलं, उमेश Rajput.
You are teaching me.
हो, नाही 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 नाही, you are teaching me नाही. ठीक आहे, मी काय विचारलं आपल्याला जसंच्या तसं ट्रान्सलेशन करायचंय. तुम्ही असं नका समजू का तुम्हाला माझ्या बाबतीत बोलायचंय. मी एक सेंटेन्स दिलं तुम्हाला एक्झाम्पल म्हणून की मी इंग्रजी शिकवतो आहे, याचं ट्रान्सलेशन कसं होणार?
I teach English.
simple. ठीक आहे, I teach English. ठीक आहे, चेतनने सांगितलं I teach English. एक चेतनने सांगितलं I teach English, उमेशने पण सांगितलं होतं I am teaching English. ठीक आहे, तर उमेशने जे मला सांगितलं I am teach, उमेशने सांगितलं, कोणी सांगितलं? उमेशनेच ना. ठीक आहे, तर I am teaching English, तर हे अतिशय करेक्ट आहे. तर आपण आता हे बघू कसं. ठीक आहे, चला आता मी तुम्हाला माझी स्क्रीन शेअर करतोय. ओके, माझी स्क्रीन दिसते सर्वांना? दिसते का?
Yes. Yes.
Okay, thanks. चलो आता बघा, मी तुम्हाला वाक्य काय विचारलं, मी इंग्रजी शिकवतो आहे, हे आपल्याला बोलायचंय. याचं काय सांगितलं उमेशने सांगितलं I teach English. त्याच्यानंतर सॉरी उमेशने सांगितलं I am teaching English. त्याच्यानंतर अजून कोणीतरी सांगितलं I teach English. ठीक आहे. सिराजने सांगितलं, सिराजचा काय म्हणता ना, त्याला समजलंच नाही ऍक्च्युली काय सांगायचं होतं, त्याने बरोबर त्याच्या याच्याने सांगितलं. ठीक आहे. तर आपण आता बघू, हे एक उदाहरण आहे तुमच्या समोर बघा, आम्ही इंग्रजी शिकत आहोत. काय उदाहरण आहे? आम्ही इंग्रजी शिकत आहोत. आता याचं ट्रान्सलेशन तुम्हाला लगेच खाली दिसत असेल. तर काय दिलंय मी? We are learning English. काय? We are learning English. हे आलं कसं कोणाला सांगता येईल? सांगा बरं, असंच का आलं? याचं रिझन सांगता येईल कोणाला? नाही
Present tense.
नाही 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 टेन्स वगैरे विषय सोडून द्या, हा आपला एकदम बेसिक चालू आहे. मी सांगतो तुम्हाला, हे आपलं एकदम बेसिक लेक्चर आहे. पहिले आपण बेसिकच क्लिअर करणार. बेसिकचे जवळपास तीन चार ते पाच लेक्चर होणार आणि त्याच्यामध्ये माझा जास्त टाइम गेला तरी चालेल मला, पण मी आधी बेसिक क्लिअर करणार आणि then मग मी मेन सिलेबस कडे जाणार. ठीक आहे. तर आता हे एक उदाहरण फक्त लक्षात ठेवा की आम्ही इंग्रजी शिकत आहोत. याचं ट्रान्सलेशन आपण काय केलं? We are learning English. ठीक आहे. तर असं का वीच का पहिले आला, वी नंतर आरच का आला, आर नंतर लर्निंगच का आलं, लर्न का नाही आलं आणि इंग्लिशच का आलं? तर लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होते. काय सांगितलं मी? इंग्लिशमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होते. आणि इंग्लिशचा सगळ्यात बेसिक रूल आहे जो तुमच्या स्क्रीनवर आता आलेला आहे. काय रूल आहे इंग्लिशचा? की कोणतंही वाक्य ज्यावेळी तुम्ही बनवाल ते वाक्य कसं बनल, तर पहिले सब्जेक्ट येईल वाक्यामध्ये, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब येईल. हेल्पिंग वर्बलाच आपण काय म्हणतो? Supporting verb. Siraj mic बंद कर बाळा. ठीक आहे. हेल्पिंग वर्बलाच आपण काय म्हणतो? सपोर्टिंग वर्ब. आणि सपोर्टिंग वर्ब नंतर येणार मेन वर्ब आणि मेन वर्ब नंतर येणार ऑब्जेक्ट. ठीक आहे. हा इंग्लिशचा रूल आहे आणि हा रूल आज तुम्ही पाठ करायचा आहे. हा रूल लक्षातच ठेवायचा. जर हा रूल तुम्ही नेहमी लक्षात ठेवला, इन फ्युचर तुम्हाला बऱ्याचशा अडचणी येणार नाही. आपण ग्रामर मध्ये नंतर जाऊ. मी आता फक्त इंग्लिश कोणत्या दृष्टिकोनातून बोलतोय की कन्व्हर्सेशन किंवा वाचन. आपल्याला ग्रामर किंवा एक्झाम देताना इंग्लिशचं ते आपल्याला पुढचा पार्ट आहे, पण आपली सुरुवात ही आहे. ठीक आहे. एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला शिकायचंच आहे, पण आपली सुरुवात ही आहे. म्हणून मी काय सांगितलं, इंग्लिशचा सगळ्यात बेसिक नियम की इंग्लिशमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात सब्जेक्टने होणार. सब्जेक्ट. ठीक आहे. सब्जेक्ट म्हणजे काय, कोण सांगल?
विषय.
नो, तो सब्जेक्ट नाही बाळा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. मराठी व्याकरण शिकले ना तुम्ही?
रस्ता.
सब्जेक्ट म्हणजे काय असतो?
Yes.
कर्ता. ठीक आहे. वाक्यामध्ये ज्या शब्दाद्वारे कर्ता दर्शवला जातो, ठीक आहे, म्हणजे क्रिया करणारा, ठीक आहे, क्रिया जी असते तिला आपण काय म्हणतो? क्रियापद. ज्या शब्दाने क्रिया दर्शवली जाते त्याला आपण काय म्हणतो? क्रियापद. ठीक आहे. आणि ज्या शब्दाने क्रिया करताना दर्शव म्हणजे क्रिया करणारा दर्शवला जातो त्याला आपण काय म्हणतो? सब्जेक्ट. ठीक आहे. तर हा डिफरन्स आहे दोघांमधला. आता बघा, तुम्हाला मी एक सोप्या पद्धतीत अजून समजावून सांगतो की हे जे वाक्य तुम्हाला दिसतंय, we are learning English, ठीक आहे. आता याच्यामध्ये क्रिया कोणती झालेली आहे सांगा मला.
Learning.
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 Learning, right, okay. Learning काय? शिकण्याची क्रिया झालेली आहे, शिकण्याची, बरोबर. त्या क्रियेसाठी आपण लर्निंग वापरला आहे. आणि शिकण्याची क्रिया करणारे कोण आहेत सांगा?
We.
We. We म्हणजे काय?
आपण.
आम्ही.
आपण.
आम्ही. ठीक आहे. वी म्हणजे काय?
आम्ही.
आम्ही. म्हणजे क्रिया करणारे कोणत्या शब्दाने दर्शवले? वी. म्हणून वी हा वाक्याचा काय आहे? सब्जेक्ट आहे. आणि आर कोण आहे? आर हा सपोर्टिंग वर्ब आणि हेल्पिंग वर्ब आहे. ठीक आहे. हा जो लर्निंग आहे ना, लर्निंगच्या आधी आर आलेला आहे. आर आपला काय आहे? हेल्पिंग वर्ब आहे, सपोर्टिंग वर्ब आहे. आणि त्याच्यानंतर मेन वर्ब कोणता आला आपला? लर्निंग. मग तो लर्निंगच का आला, तो लर्न का नाही आला, हे आपल्याला पुढं शिकायचं आहे. आज आपण सब्जेक्टवर आहेत अजून, आणि सब्जेक्ट मध्ये पण हा मेन सब्जेक्टचा सिलेबस नाही चालू आपला, हा बेसिक मध्ये आपण सब्जेक्ट शिकतोय का, जेणेकरून पुढे जाण्याआधी तुम्हाला इंग्लिशचा सिलेबस काय म्हणतात, इंग्लिशचं बेसिक क्लिअर व्हावं. आणि बेसिक क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. ठीक आहे. आणि ऑब्जेक्ट काय आहे? इंग्लिश. ठीक आहे. इथपर्यंत सगळ्यांना समजलं?
येस.
ठीक, ओके.
येस.
इंग्लिशमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात इंग्रजीमध्ये सब्जेक्टने होते. ठीक आहे. इतर सब्जेक्टने पण होतं, ते चुकीचं नाही. फॉर एक्झाम्पल, मी जर बोललो आर we learning English, तर हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. पण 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 काय, त्या वाक्याचा अर्थ बदलतो. ज्यावेळी आपण म्हणतो आर we learning English, त्यावेळी ते वाक्य असतं प्रश्नार्थी वाक्य, बरोबर. तर आपण आता काय शिकतोय? साधे सेंटेन्स शिकतो आहे. आपण अजून वाक्यांच्या प्रकारांकडे नाही गेलो की सिंपल सेंटेन्स, त्याच्यानंतर क्वेश्चन क्वेश्चन टॅग, ठीक आहे, याच्याकडे आपण गेलो नाही. आता सध्या तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं सिंपल सेंटेन्स, कोणतेही आपण सिंपल सेंटेन्स बनवतो, ते पास्ट मध्ये असो, प्रेझेंट मध्ये असो किंवा फ्युचर मध्ये असो, त्याच्यासाठी वाक्यातील वाक्यातील सुरुवात, त्या वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होत असते. सब्जेक्ट नंतर नेहमी हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब येणार आणि हेल्पिंग वर्ब नंतर मेन वर्ब आणि मेन वर्ब नंतर ऑब्जेक्ट. तर हे तुम्ही पाठच करून ठेवायचं. थोड्या वेळाने तुम्हाला नोट्स मिळून जातील व्हॉट्सअपला. ठीक आहे, सो don't वरी. पण नियम सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. नियम मी परत सांगणार नाही, मला लक्षात पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि त्याच्यामुळं जेवढे पण विषय आपण या क्लासमध्ये घेणार आहे त्याचं पहिलं लेक्चर मीच घेणार आहे, का जेणेकरून जे ट्रेनर माझ्यासोबत ह्या याच्यात बसतायत त्यांना आपल्या शिकवण्याची पद्धत कळावी. ठीक आहे, त्यांनीही याच प्रकारे स्टुडंटला शिकवायचं आहे. अगदी असं समजून शिकवायचं आहे की त्यांना काहीच येत नाही. ओके, चलो then पुढे बघू आता. मग आता आपल्याला सब्जेक्ट शिकायचा आहे. मग बघा आता सब्जेक्ट शिकत असताना आपण आता सब्जेक्ट बघतोय. ठीक आहे, वी हा सब्जेक्ट आहे आपला. ठीक आहे, आपण सब्जेक्टचं बेसिक शिकतोय आता. तर सब्जेक्टच्या बेसिक मध्ये लक्षात ठेवा की आपल्याला बघायचंय सब्जेक्ट किती आणि सब्जेक्टचे प्रकार कोणते. ठीक आहे, सब्जेक्टचं काम काय हे मी तुम्हाला सांगितलं की इंग्रजीमध्ये वाक्यात जो क्रिया करतो, ठीक आहे, जो क्रिया करणारा असतो त्याला आपण काय म्हणतो, सब्जेक्ट असं म्हणतो. आणि सब्जेक्टचं डिवायडेशन तीन प्रकारात होतं. काय, कोणत्या तीन प्रकारात? फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. ठीक आहे, तर आता हे काय असतं ते आपण बघू. ठीक आहे, तर बघा हे एवढे सब्जेक्ट आहेत. किती सब्जेक्ट आहे? One two three four five six seven eight, आठ सब्जेक्ट आहेत इंग्रजीमध्ये. ठीक आहे, त्याच्यातले फर्स्ट पर्सन सब्जेक्ट कोण आहेत? आय आणि वी. कोण आहे? आय आणि वी. ठीक आहे, आय हा फर्स्ट पर्सन आहे. ज्यावेळी आपण स्वतःविषयी बोलतो त्यामुळे तो फर्स्ट पर्सन आहे. ठीक आहे, वी पण फर्स्ट पर्सन आहे का? आपण आपल्याबद्दल बोलतोय, आपण तिथं प्रेझेंट आहे, त्याच्यामुळं काय वी हा सुद्धा फर्स्ट पर्सन आहे. दोघांमध्ये डिफरन्स काय आहे तो मी सांगतो नंतर. सेकंड पर्सन मध्ये कोणते येतात? दोन यू येतात. ठीक आहे, एक यू वापरला जातो तू म्हणून, काय म्हणून? तू. ठीक आहे, जर मला म्हणायचंय तू इंग्रजी शिकतो तर मी काय बोलणार? You learn English, you learning English. आणि ज्या वेळे मला म्हणायचंय तुम्ही इंग्रजी शिकता आहात त्यावेळी मी काय बोलणार? You are learning English. ठीक आहे, पण एकामध्ये यू हा तू म्हणून आला, सेकंड याच्यामध्ये यू हा काय आला? तुम्ही म्हणून आला. आपण आपल्याबद्दल बोलत नाहीये, लक्षात येते तुमच्या? आपण आपल्या समोरच्या व्यक्तीबद्दल बोलतोय, आपण आपल्या समोरच्या लोकांबद्दल बोलतोय, म्हणून ते सेकंड पर्सन. आणि थर्ड पर्सन मध्ये येतात ही, शी आणि इट. ही म्हणजे काय? तो. शी म्हणजे काय? ती. आणि इट कशासाठी? निर्जीव वस्तूसाठी. ठीक आहे, इटचा अजून बरंच डिफिकल्ट आहे, ते पण शिकायचंय आपल्याला. ठीक आहे, आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकवणार आहे आपण. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर दे म्हणजे काय? ते. ठीक आहे, आता हे का थर्ड पर्सन मध्ये येतात? तर ही लक्षात घ्या. ही म्हणजे सपोज आता अनिकेत नावाचा मुलगा आहे, तो माझ्या समोर नाहीये, पण मला म्हणायचंय तो इंग्रजी शिकतो आणि मी हे दुसऱ्या कोणाशी तरी बोलतोय माझ्या समोरच्या व्यक्तीसोबत की तो इंग्रजी शिकतो पण तो माझ्या समोर नाहीये. ठीक आहे, किंवा ती इंग्रजी शिकते. आलं लक्षात? ही लर्निंग इंग्लिश. ओके, पण ते आपल्या समोर नाही आहेत म्हणून ते काय येतात? थर्ड पर्सन मध्ये येतात. आपण कोणाशी तरी बोलतोय आणि त्याला आपण सांगतोय का अशी अशी व्यक्ती असं असं काहीतरी करते आहे. ठीक आहे, आणि देच्या बाबतीत सुद्धा तेच आहे. तर मला सांगा, तुम्हाला हे कळलं का first person, second person, third person?
Yes.
सगळ्यांना समजलं? थोडा आवाज करत जा, एकच व्यक्ती उत्तर देतोय.
Yes.
Yes sir.
Yes.
Yes.
Okay, ठीक आहे.
Yes.
आता मी पुढचा पार्ट सांगतो, हा एकदम पाचच मिनिटाचा पार्ट आहे, मग आपण इथं थांबायचं आहे, कारण या नोट्स तुमच्या क्लिअर करायच्या.
Yes.
मी एकच दिवशी तुमच्यावर बर्डन देणार नाही, मला क्लास संपवायची घाई नाहीये अजिबात. ठीक आहे, हा क्लास मला प्रत्येक ग्रामीण भागात पोहोचवायचा आहे. ठीक आहे, आणि मला या गोष्टी शासनापर्यंत सुद्धा न्यायच्या आहेत की आपण पण असं काहीतरी करतो आहेत, एवढे एवढे स्टुडंट ग्रामीण भागातले शिकतायत, त्यांना शिकायची इच्छा आहे. ठीक आहे, अशा गोष्टी आपण पोहोचवल्या पाहिजेत. ठीक आहे, आणि म्हणून तुम्हालाही सांगतोय मी की या क्लासचा फायदा जास्तीत जास्त लोकांना होऊ द्या. ओके, चलो आता आपला शेवटचा एक लास्ट पार्ट मला शिकवायचा आहे तुम्हाला. First person, second person, third person हे समजलं. Then आता पहिले हे समजून घ्या की इथं तुम्हाला टेबलमध्ये दिसतंय सिंग्युलर आणि प्लुरल. सिंग्युलर म्हणजे काय? एक वचन, आणि प्लुरल म्हणजे काय? अनेक वचन. इथपर्यंत समजलं तुम्हाला? ज्यावेळी अनेक वचन सब्जेक्ट असेल त्यावेळी प्लुरल आणि ज्यावेळी एक वचन सब्जेक्ट असेल त्यावेळी सिंग्युलर. ओके, तर आय म्हणजे काय? आय म्हणजे मी. मी हा एक एका जास्त आहे सांगा?
एक आहे.
एक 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 आहे, एक आहे म्हणून तो काय आहे?
एक. एक.
सिंग्युलर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा वी. वी म्हणजे काय? मी मराठी अर्थ सुद्धा सोबत सांगतोय तुम्हाला. वी म्हणजे काय? आम्ही. आता आम्ही हे एक आहे का अनेक आहे? एकापेक्षा जास्त आहे सांगा.
अनेक.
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 अनेक, एकापेक्षा जास्त आहे.
अनेक.
हो, राईट. त्याच्यामुळे वी हा काय आहे? प्लुरल आहे, अनेक वचन सब्जेक्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सिंग्युलर you, पहिला यू. यू म्हणजे काय? हा जो पहिला यू आहे ना, हा काय आहे? तू. तू म्हणजे एक का अनेक सांगा मला?
एक.
एक, राईट. म्हणून तो काय आहे? सिंग्युलर आहे, एक वचन आहे. आणि दुसरा यू काय आहे? त्याचा मराठी अर्थ आहे तुम्ही. मग तुम्ही म्हणजे एक का अनेक लोक?
अनेक लोक.
अनेक.
अनेक लोक, म्हणून एकापेक्षा जास्त लोक, त्यावेळी आपण यू वापरतो, म्हणून तो काय आहे? प्लुरल सब्जेक्ट आहे. आणि ही म्हणजे काय? तो. आता तो जो आहे हा एक असतो का अनेक असतात?
एक.
एकच.
एक, म्हणून तो काय आहे? सिंग्युलर. आणि शी म्हणजे काय? ती. इट म्हणजे काय? ती वस्तू, बरोबर. ते सुद्धा काय आहे?
एक.
एकच आहे, म्हणून ते सुद्धा काय आहे? Singular subject. आणि दे म्हणजे काय? ते. काय? दे म्हणजे काय? ते. मग ते काय आहे?
ते.
सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? अनेक आहे का एक आहे?
अनेक. अनेक.
अनेक आहेत, ठीक आहे, अनेक आहेत, म्हणून तो सब्जेक्ट आपला काय आहे? प्लुरल सब्जेक्ट आहे. तर लक्षात आलं तुम्हाला आय का बरं सिंग्युलर आहे, वी का बरं? यांचे पहिले अर्थ पाठ करा तुम्ही, ठीक आहे. ते आपल्याला मी तुम्हाला नंतरच्या लेक्चरला नोट्स देणार आहे, पण आतापर्यंत मी जे शिकवलं म्हणजे आजच्या नोट्स मी आज देईलच, पण याचे अर्थ तुमच्या लक्षात आले ना मग तुमची कन्सेप्ट एकदम क्लिअर होईल. आता आपल्याकडे पाच मिनिटं आहेत, मी हे थांबवतो. आज आपल्याला इथं थांबायचंय, पुढचा लेसन मी पुढच्या लेक्चरला घेईल. पण जे मी शिकवलं आता डायरेक्ट पुढच्या मंडेलाच आपलं इंग्लिशचं लेक्चर होईल आणि शुक्रवारी मी रिव्हिजन घेणार. तर सगळ्यांना हे आलं पाहिजे का आजपर्यंतच मी तुम्हाला शिकवलेलं सगळेजण करून येणार. येणार का नाही येणार?
यस.
हो sir.
Okay, thank you. चला मी हे थांबवतो. आता मला फक्त प्रत्येकाने एक गोष्ट सांगा की तुम्हाला आतापर्यंत मी जे शिकवलं ते समजलं का? कोणाला काहीही अडचण असेल आपल्याकडे पाच मिनिटाचा वेळ आहे, मला विचारा, मी परत समजवतो. आपल्याला असंच पुढे जायचं नाहीये.
काय अडचण वाटते का रे?
सर, एक विचारायचं होतं.
विचारा.
अ, सर, आम्ही स्टुडंट नाहीये. अ, तर कोणकोणते सब्जेक्ट नाही का तुमच्याकडे आहे, म्हणजे दररोजचे?
अं, ठीक आहे, मी तुम्ही मला पर्सनली कॉल कराल का मॅडम, भाग्यश्री मॅडम?
बरं बरं, ठीक आहे. कारण ऍक्च्युली मला दोन ते अ, दोन ते तीनची बॅच जी.
हा, माझा नंबर नाही, मला मला ऍक्च्युली दुसरं काही नाही, मला आता फक्त आपल्या सब्जेक्ट रिलेटेड प्रश्न विचारायचे म्हणून, दुसरं काही नाही.
बरं बरं, ठीक आहे, मी कॉल करते सर.
हो हो चालेल. एक आपलं लेक्चर संपलं का मला लगेच कॉल करा हवं तर मी मग तुम्हाला सांगतो.
ओके.
ओके ओके चल. स्टुडंटला किंवा जे ज्यांना आपल्या विषयाशी रिलेटेड मी जे आता शिकवलं त्याच्याशी रिलेटेड काही अडचण आहे का मला क्लिअर सांगा. मी नंतर रिव्हिजनच्या वेळी ऐकणार नाही. हा एकच तुमच्याकडे ऑप्शन आहे, संधी आहे की ज्या दिवशी मी रिव्हिजन घेईल त्या दिवशी एक तर तुम्ही मला अडचण तरी विचारायची, नाही तर मग उत्तर तरी द्यायचं.
आणि मी प्रत्येकाच्या पॅरेंट्सला फोन करून विचारू शकतो. मग मी हे पण सांगतो, फ्री आहे म्हणजे मला काही काम नाही म्हणून मी घेतोय असं अजिबात नाही, पण तुमचा उपयोग झाला पाहिजे. सगळ्यांना समजलंय आतापर्यंतच असं समजू?
Yes sir.
Okay, चला. कोणाला काही अडचण असेलच तरी पण ज्यांना इथं सांगायची लाज वाटत असेल किंवा घाबरत असतील त्यांनी शुक्रवारी ज्यावेळी मी रिव्हिजन घेईल प्रत्येक याची सब्जेक्टची, त्यावेळी मला अडचणी विचारायच्या, नाही तर मग उत्तर द्यायचं. आता इथे जर काही पॅरेंट्स ऐकत असतील तर त्यांना मी सांगून देतो पहिलेच का काही गोष्टींमध्ये रागवणं पण मला कंपल्सरी आहे, मी रागवू शकतो. ठीक आहे, सौम्य शब्दात रागवू शकतो, अति नाही. ठीक आहे, तर तुम्हीही मुलांकडे लक्ष द्या. आपल्या एक तासामध्ये एखाद्या दिवस तुम्ही पण जॉईन होत जा आणि करतो का नाही तो ते बघा. ठीक आहे, कारण ह्या गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये ह्या क्वालिटीच्या कुठेही शिकायला मिळणार नाही, हे मी आवर्जून सांगतो. हवं तर तुम्ही ट्राय करून घ्या. ठीक आहे, तर आपण इथं थांबायचं सर्वांनी.
हो.
ओके, चलो, thank you very much.
हो हो.